मला गाडी घेऊन दोन वर्ष झालेत आत्ता. गेल्या वर्षी मला किती खर्च आला, वर्षाचा खर्च किती होतो, काय होतो, इन्कम आहे का तेवढी, आणि सगळे सगळं डिटेल सगळं डिटेल मी तुम्हाला शेअर करणार आहे. व्हिडिओ खूप मोठा होणार नाही, छोटाच होणार आहे. इन्शुरन्स असतो, रोड टॅक्स असतो, पीओसी असते. अठ्ठावीस एकोणतीस हजाराचा संकट येणारे काय काय प्रॉब्लेम आहेत, गाडीचा मेंटेनन्स, गाडी हे रोडवर चालणारे प्रॉब्लेम तर खूप येणार आहेत. माझ्यासोबत दोन वर्षात तीन ऍक्सिडेंट झालेत, पण असू दे, पण गाडी गाडी असते, खर्च होतच असतो. दुसऱ्यांदा जेव्हा ऍक्सिडेंट एक ऍक्सिडेंट भयानक झाला होता, तो माझीच चुकी होती. तर भावांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा टॅक्सी ब्लॉगर या युट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही टायटल बघितलंच असेल, टायटल बघून या विषयावर आपण चर्चा करणार आहे, सांगणार तुम्हाला. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. मला गाडी घेऊन दोन वर्ष झालेत आत्ता, होणार आहेत किती जानेवारी एक तारखेला दोन वर्ष होतील. तर तुम्हाला एक वर्षाचं टोटल सांगणार आहे मी तुम्हाला, गेल्या वर्षी मला किती खर्च आला, वर्षाचा खर्च किती होतो, काय होतो, इन्कम आहे का तेवढी, आणि सगळे सगळं डिटेल सगळं डिटेल मी तुम्हाला शेअर करणार आहे. व्हिडिओ खूप मोठा होणार नाही, छोटाच होणार आहे. इन्शुरन्स असतो, रोड टॅक्स असतो, पीओसी असते, असं बरंच काय मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्यांदा सुरुवात करूया इन्शुरन्सवरनं. इन्शुरन्स प्रत्येक कंपनीचं वेगवेगळं असतं नाही का, वेगवेगळं म्हणजे त्यांच्या हिशोबाने पैसे असतात, थर्ड पार्टी सेकंड पार्टी असं करून नाही का. वर्ष संपल्यानंतर मी टाटाचं घेतलंय, टाटाचं नाही सॉरी बजाजचं घेतलंय. बजाजचं मला पडलंय अठ्ठावीस एकोणतीस हजाराचं पडलंय आणि त्यांनी कुपन पण दिला होता. त्यानंतर इन्शुरन्स एक वर्षाचा इन्शुरन्स, मग त्यानंतर आपल्याला road tax, road road tax महाराष्ट्रामध्ये आठ हजाराचा रोड टॅक्स लागतो. दुसरी गोष्ट पीओसी, पीओसी पण करायला लागते, दीडशे रुपये काहीतरी खर्च आहे समथिंग, जास्त नाही, शंभर दीडशे रुपये घेतात. जेव्हा तुम्ही महाराष्ट्र परमिट असेल तर तुम्हाला बाहेर कर्नाटक कुठं अदरच्या राज्यात जायचं असेल तर तुम्हाला त्यांच्या बॉर्डरवरून तुम्हाला त्यांच्या बॉर्डरवर टॅक्स वेगळा फाडायला लागतो. आपल्या महाराष्ट्र परमिटसाठी फक्त पा महाराष्ट्र परमिट आहे, महाराष्ट्र टुरिस्ट आहे, ही ऑल इंडियासाठी नाही फाडायला लागत, ते तुम्हाला ते कळून जाईल. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा गाडी घेता तुम्ही बजेट तुमच्या हिशोबाने तुम्ही फक्त गाडी घ्या, गाडी घेताना तुम्ही फक्त तुम्ही ई एम आयचाच विचार करता. हे विचार न करता तुम्ही येणारे संकट, येणारे काय काय प्रॉब्लेम आहेत, गाडीचा मेंटेनन्स, गाडी हे रोडवर चालणारे प्रॉब्लेम तर खूप येणार आहेत. माझ्यासोबत दोन वर्षात तीन ॲक्सिडेंट झालेत, एक महिना गाडी शोरूमला होती माझी. चुकी कुणाची पण असू दे, पण गाडी गाडी असते, खर्च होतच असतो.
दुसऱ्यांदा जेव्हा ॲक्सिडेंट एक ॲक्सिडेंट भयानक झाला होता, तो माझीच चुकी होती. मी सिग्नलला सिग्नल गडबडीत सिग्नल क्रॉस करायला गेलो आणि अचानक समोरनं गाडी आली होती. स्पाईन चौकात चिंचवडच्या इथं धडकली होती गाडी मी. आणि दुसरा ॲक्सिडेंट मला टू व्हीलरवाल्यांनी स्वतः येऊन जोरात येऊन धडकला होता. तो तो पण खर्च झाला. तो पहिल्यांदा मला खर्च काय इन्शुरन्समध्येच झाला. सेकंड टाइम मी इन्शुरन्समध्ये नाही करून घेतलं. पंधरा हजार रुपये खर्च होता, किरकोळ होता म्हणून करून घेतलं. आणि थर्ड टाइम तर काय फक्त घासली होती, फक्त हेडलाईट फुटले. आत्ता ती मध्ये गणपतीच्या पिरियडमध्ये हेडलाईट फुटले, पंचवीसशे रुपये खर्च आहे. आणि मेंटेनन्स म्हणजे काय माहिती आहे का भावानो, मेंटेनन्सला आपल्याला खर्च जास्त नाही आहे, दहा हजाराला खर्च येतो आपल्याला. कॉमन फिल्टर म्हणाव किंवा ब्रेक पॅड आहे, ऑइल आहे, ऑइल फिल्टर आहे, C N G filter change करायला लागतो साठ हजाराचे साठ हजाराच्या वरती. आणि क्लच आणि प्लग चेंज करावं लागतात. आणि दुसरी दुसरी गोष्ट भावानं, माझ्यासोबत आहे ना दोनदा स्टेअरिंग रॉड तुटलेला आहे. रोड खतरनाक आहेत आपल्या पुण्यातले, तुम्हाला माहिती आहेत. चिखलात पाण्यात दिसत नाहीत खड्डे, एवढे मोठे मोठे भयानक खड्डे आहेत. आत्ता पहिल्यांदा टाकला होता, आता परत तुटलाय माझा रॉड. तुटलाय म्हणजे खराब झालाय तो, खटखटखट आवाज येतोय. त्यामुळं गाडी बॅलन्सिंग हे होत नाही, टायर खाऊन खाल खात चाललं, टायर खराब होत चालत माझे. आणि ते झालं. नंतर ना क्लच प्लेटा गेल्यात, क्लच प्लेटा पण गेल्यात. क्लच प्लेटाला साडेआठ हजार रुपये टोटल खर्च सांगितलं त्यांनी मला, क्लच मजुरी बिजुरी धरून ते पण खर्च येतो भावांनो. इतके संकट येतात ना कॅब टॅक्सीमध्ये, तुम्हाला सांग. गाडी घेताना आपण फक्त ई एम आयचा विचार करतो, बाकी कसलाच विचार करत नाही भावांनो. माझं म्हणणं काय माहिती आहे का, गाडी घ्या तुम्ही, गाडी घेताना बघा एक वर्षानंतर इन्शुरन्सचा खर्च आहे, रोड टॅक्स आहे, पी ओ सी आहे, फिटनेस दोन वर्षानंतर आहे, आणि सी एन जी टाकी पण सर्व्हिस करायला लागते, सी एन जी टाकीची पण सर्व्हिस करायला लागते. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. कारण की ना व्हिडिओ खूप मोठा होतो. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता वेळ पण खूप झालाय. नेक्स्ट एखादे दिवस आहे ना माझ्यापेक्षा जास्त अनुभवी ड्रायव्हरला घेऊन मी तो व्हिडिओ बनवल आणि तुम्हाला सगळं सांगल. कुठला तरी चांगला अनुभवी ड्रायव्हर भेटला ना मला कोण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, त्याला घेऊन मी फुल व्हिडिओ बनवन त्या विषयावर, किती खर्च आला, काय आला, गाडी घ्यायची, तुम्हाला आहे ना फुल व्हिडिओ भेटून जाईल. ह्या ज्या शॉर्टकटमध्ये बोललोय मी फक्त, मला किती संकट आल्यात. आणि टॅक्सी लाईफमध्ये फक्त कॅब गाडी तुम्ही जेव्हा टॅक्सीमध्ये येता ना, तुम्ही विचार काय करता, फक्त ई एम आय तर भरायचं आहे. चुकीचं आहे भावांनो, ई एम आय नाही, खूप गोष्टी अशा असतात आपल्याला पुढं जाऊन फे फेस करायला लागतात नाही का. तर विचार करून या. मी एक काही थोड्या दिवसात मी अनुभवी माणसाला घेऊन एक व्हिडिओ बनवतो या विषयावर, तर फुल माहिती भेटून जाईल तुम्हाला. तुम्हाला हे व्हिडिओ फक्त शॉर्टकटमध्ये बनवलंय.